नमस्कार मंडळी, एकेकाळी महाराष्ट्राची नंबर वन असलेली मालिका ठरलं तर मग या मालिकेला आता लोक नावं ठेवत आहेत, कारण या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आता समोर आला आहे. त्या प्रोमोमध्ये असं आहे, इकडे तन्वीचा वाढदिवस असतो असं दाखवलंय आणि तन्वीची आई तिला घास न भरवता सायलीला भरवते. मग तो घास सायली तिकडे जाते आणि तिच्या खऱ्या पप्पांना जाऊन भरवते. मग तेव्हा लगेचच तन्वीची आई म्हणते, आपली सायली पण अशीच करायची, आणि तेव्हा सायलीला सगळं फ्लॅशबॅक आठवत असतो असं ह्या प्रोमोमध्ये दाखवलंय. तर प्रेक्षक या प्रोमोवर प्रचंड भडकलेत आणि त्यातले प्रेक्षक काय म्हणाले ते जाणून घेऊया. सायलीला फक्त फ्लॅशबॅकसाठीच ठेवलं असं मला तरी वाटतंय आणि नंतर सायलीला लवकर सगळं ठाऊक होऊ द्या की आता किती ताणणार, कंटाळा आलाय. तिसरा प्रेक्षक असा म्हणतोय, आता खूप कंटाळा आला आहे ही सिरियल बघायला, खूप रटाळ आणि तेच तेच. तर चौथा प्रेक्षक असा म्हणतोय, हजार एपिसोड झाले तरीसुद्धा ह्यांचं तेच तेच चालू आहे. तर तुमचं ह्यावर काय मत आहे? प्रेक्षक जे भडकलेत ते शंभर टक्के खरं आहे का? तुम्हाला पण तेच वाटतं का की आता तरी सायलीची सच्चाई सगळ्यांना समजावी? भरपूर प्रेक्षकांनी या प्रोमोवर संताप व्यक्त केला आहे. धन्यवाद.